महापालिका निवडणुकीसाठी प्रभाग क्रमांक 10 मधील भारतीय जनता पक्षाच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ भव्य पदयात्रा काढून मोठं शक्ती प्रदर्शन करण्यात आलंय.
प्रभाग क्रमांक 10 मधील भारतीय जनता पक्षाचे अधिकृत उमेदवार प्रथमेश कोठे, उज्ज्वला अविनाश दासरी, दीपिका वासुदेव यलदंडी आणि सतीश शिरसिल्ला यांनी प्रचारात आघाडी घेतली असून जुन्या विडी घरकुल भागातील विजय मारुती चौकापासून भव्य पदयात्रा काढून शक्ती प्रदर्शन करत मतदारांचं लक्ष वेधून घेतलं. ठिकठिकाणी उमेदवारांचं उत्साहात स्वागत करण्यात आलं. तसंच हार घालून औक्षण करून त्यांना विजयाच्या शुभेच्छा देण्यात आल्या. दरम्यान यावेळी प्रतिक्रिया व्यक्त करताना उमेदवार प्रथमेश कोठे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सभेमुळं वातावरण भाजपमय झालं असून भाजपचे चारही उमेदवार मोठ्या मताधिक्यानं विजयी होतील असा विश्वास व्यक्त केला.
आणि निश्चित लोकांचा प्रतिसाद पाहता विजय तर आमचा निश्चित आहे आणि ते मोठ्या मताधिक्याने होईल असं मला विश्वास वाटतो. कालच आपल्या महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांची सभा झाली आणि लाडक्या बहिणींचा विश्वास आपल्या लाडक्या भावावरती आम्हाला प्रत्येक ठिकाणी जाताना पाहायला मिळतोय. आणि निश्चितच मकर संक्रांतीचे गिफ्ट आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आपल्या सर्व लाडक्या बहिणींना देणार आहेत. त्याचबरोबर लखपती दीदी सारखी योजना काल ज्याचा उल्लेख स्वतः सीएम साहेबांनी केला, येणाऱ्या काळात महिलांना अधिक सक्षम करण्यासाठी लखपती दीदी योजना ही मुख्यमंत्री साहेबांची संकल्पना आहे आणि त्या संकल्पनेतून आम्ही भारतीय जनता पार्टीचे चारही उमेदवार काम करू.